नमस्कार. शकुंतलाची तब्येत खूपच बिघडलेली असते. गोपाळ तिला चेक करत असतो. श्रीकला तिच्यासोबत बसलेली असते, पण इंदू मात्र खूपच चिडलेली असते. इंदू म्हणत असते, काय चाललंय तुमचं व्यंकू महाराज? अहो जरा तरी विचार करा ना. अहो शकुंतला काकीची तब्येत किती बिघडले ते तरी बघा ना. तुम्हाला कळतंय का, ही श्रीकला त्यांना नको तेवढी औषधं देतीये. अहो औषधं सगळी बदलली आहेत. तेवढ्यात गोपाळ बोलतो, तुझं काय चाललंय? येता जाता फक्त आणि फक्त श्रीकलावरती आरोप करत असतेस. अगं जरा विचार कर जरा, कारण तुझ्या या वागण्याचा त्रास होतो इंद्रायणी. अगं कसं समजवायचं तुला ते तरी सांग ना. तेव्हा इंदू बोलते, बस झाला, अति होतंय आता गोपाळ. अरे तुझ्या बायकोने शकुंतला काकीची सगळी औषधं बदलली आहेत, तरीसुद्धा तू असं वागतोस. तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई तुम्ही असं काय बोलताय? अहो जरा विचार करा, मी का करेन असं? आईंच्या तब्येतीशी अशी अस असा खेळ करेन का मी? तेव्हा लगेच इंदू बोलते, गप्प बस ग, सगळा खोटेपणा चाललाय तुझा. तुला काय वाटलं मला काही समजत नाही का? तेवढ्यात गोपाळ बोलतो, तुझं बस कर इंद्रायणी, तुझं काय चाललंय? अगं जरा विचार कर इंद्रायणी, तुझ्या अशा वागण्यामुळे त्रास व्हायला लागलाय आता. अगं जी औषधं मी स्वतः देतो ना तीच औषधाची पॅकेटं इथे आहेत. तेव्हा मात्र इंद्रायणीची बोलतीच बंद होते. तेवढ्यात नारायणीताई बोलते, इंदू बस झाला, अति झाला आता. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला श्रीकलावरती आरोप, ते काही नाही, तू शकुंतला काकीच्या रूममध्ये सुद्धा यायचं नाही. आणि नारायणीताई इंदूचा हात धरते आणि तिला फरफटत बाहेर काढते. तेव्हा मात्र इंदू म्हणत असते, तुम्ही चुकीचं करताय, माझ्यावरती विश्वास ठेवा, नको त्या माणसावरती विश्वास ठेवताय. अहो अशानी घात होईल. विठुराया मी काय करू, कसं समजावू, कसा खरा चेहरा या श्रीकलाचा सर्वांसमोर आणू. तेवढ्यात मात्र तिथे श्रीकला आलेली असते आणि श्रीकला इंदूकडे बघून हसते. तेव्हा इंदू म्हणते, श्रीकला आता वेळ तुझी आहे, माझी नाही. पण एक लक्षात ठेवायचं, कितीही काही झालं ना तरीसुद्धा या घरातली माणसं माझी आहेत, त्यांची स्वभाव मी चांगली ओळखते. एक ना एक दिवस ती माझ्यावरती विश्वास ठेवणारच. तू जर का माझ्या माणसांच्या तब्येतीशी खिळवाड करत असशील ना तर मात्र मी तुला सोडणार नाही. तुला काय वाटलं, तू आता तिथली औषधं बदललीस तर तू जिंकलीस? तर अजिबात नाही श्रीकला, उलट तू हरण्याच्या दिशेने एक पाऊल टाकलंयस. तेव्हा श्रीकला मोठ्याने हसते आणि म्हणते, वाह, खरंच तुम्हाला ना मानलं पाहिजे, कारण तुम्ही कितीही हरलात ना तरीसुद्धा स्वतःच्याच गोष्टी ठामपणे मांडत असता.
तेव्हा इंदू बोलते, मी माझ्या स्वतःच्या गोष्टी ठामपणे मांडत नाही, आता तू बघ मी काय करते ते. आणि इंदू तिथून निघून जाते. ती विठुरायाच्या मंदिरात आलेली असते. तिथे पप्प्या आलेला असतो. पप्प्या इंदूला बघतो आणि इंदूला म्हणतो, इंदू काय झालं, एवढे का विचार करतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, पप्प्या मला कळतच नाही, माझ्या घरातल्या माणसांना मी कसं समजावू? अरे ती श्रीकला दिवसेंदिवस नको ते करत जाते. तेव्हा लगेच मोठ्यानी पप्प्या बोलतो, एक सांगू इंदू, गुन्हा करणारा माणूस काय ना काहीतरी पुरावे मागे सोडतोच, हे तर तुला माहितीच आहे ना. इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, श्रीकलाने सुद्धा तसं काही केलंच असेल. मान्य आहे श्रीकला शकुंतला काकीला औषधं वेगळी द्यायची, पण ती पॅकेट्स घरातच कुठेतरी असतील ना, याचा तू शोध पुरावा केलास का? तेव्हा लगेच इंदू बोलते, पप्या तू अगदी बरोबर बोलतोयस, अरे हे तर माझ्या डोक्यातच आलं नाही. तेव्हा पप्या बोलतो, कारण तू फक्त श्रीकलाचा विचार करतेस, त्या परिस्थितीवर मात कशी करायची याचा मात्र तू विचारच करत नाहीस. तेव्हा मात्र इंदू बोलते, काय आहे ना पप्या, माझं डोकं आहे ना काय झालंय ते मलाच कळत नाही. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला ही श्रीकला काही ना काहीतरी कारस्थानं करत असते आणि त्याचा त्रास माझ्या कुटुंबाला भोगावा लागतो. मला तर समजतच नाही आहे की काय करावं ते. तेव्हा मात्र लगेच पप्या बोलतो, इंदू वेळ घालवू नकोस, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, आपल्याला वेळेचा उपयोग करून घ्यायला पाहिजे, कारण श्रीकला शकुंतला काकीच्या तब्येतीशी खेळते आणि हे खूपच घातक आहे. गोपाळसमोर जर का तिचा खरा चेहरा आणला तर गोपाळ काय करेल हे तुला माहिती आहे. कारण शकुंतला काकू गोपाळची खरी आई नसली तरी त्याच्यासाठी ती आईसारखीच आहे, तुला तर माहितीच आहे ना इंदू. तेव्हा इंदू बोलते, हो मला माहिती आहे, पण आता ते दाखवायची वेळ आली आहे. इकडे घरात इंदू आलेली असते. त्याच वेळेला व्यंकू महाराज म्हणतात, इंदू थांब, काय चाललंय बाळा तुझं, असं का वागतेस? तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्हीच विचार करा, लहानपणापासून तुमचे संस्कार आहेत माझ्यावरती, तुम्हीच मला लहानाचं मोठं केलंय, मग इंदू चुकी चुकीचं वागू शकते का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अगं श्रीकला पण खरंच चांगली मुलगी आहे, तू तिच्यावरती असे उगाच आरोप करत जाऊ नकोस ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज मी चांगल्या माणसाशी चांगलंच वागते, तुम्हाला चांगलंच माहिती आहे, पण श्रीकला जर का माझ्या घरावरतीच उठली असेल तर मग मी तिच्याशी चांगलं कसं वागू? तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, इंदू इंदू बाळा शांत हो, मला समजतंय, सगळं काही कळतंय, पण बाळा स्वतःला शांत कर, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. तू काय करतेस माहिती आहे का, पुरावे नसताना बोलतेस, तिथेच तू हारतेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, हे मला कळतंय व्यंकू महाराज, हे मला समजतंय, पण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, मी पुरावे नसताना बोलते ना तरी मी मान माझ्या माणसांशी बोलतेय. माझी माणसं माझ्यावरती विश्वास ठेवतील असं मला वाटतं. व्यंकू महाराज, तुम्ही त्या श्रीकलावरती विश्वास ठेवता, फक्त एकदा एकदा तुमच्या इंद्राणीवरती विश्वास ठेवून बघा. तेव्हा व्यंकू महाराज यांची बोलतीच बंद करते. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज काही बोलणार तेवढ्यात इंदू बोलते, जाऊ देत, कारण तुमचा आता तुमच्या इंद्रायणीवरती विश्वास राहिला नाही. व्यंकू महाराज, आता सगळं संपल्यातच जमा आहे आणि तुम्ही आता तो विचार करू नका. पण ही इंदू हार मानणार नाही. त्या श्रीकलाला काय वाटलं, ती माझ्या घरावरती संकट आणेल आणि इंदू मात्र शांत बसेल. आता तर मी काय करते ना ते बघा आणि तुमच्यासमोर पुरावे हजर करते की नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंद्रायणी ऐक माझं. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही ऐका माझं. जर का तुम्हाला खरंच वाटत असेल की शकुंतला काकू लवकरात लवकर बऱ्या व्हाव्या तर तुम्ही असं प्लीज करू नका. तुम्हाला काही गोष्टी कळत नाहीयेत व्यंकू महाराज. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंद्रायणी मी तुझ्या पाया पडतो, प्लीज प्लीज त्या श्रीकलाच्या वाटेला जाऊ नकोस, कारण गोपाळ जर का उगाचच चिडला तर तुलाच तुलाच भारी पडेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळचा राग मला माहिती नाही का? आणि गोपाळ माझ्यावरती का चिडतोय तुम्हाला तर माहितीच आहे ना. आता ह्या ह्या गोष्टीवर मला बोलायचं नाही. आणि इंदू श्रीकलाच्या रूममध्ये गेलेली असते. ती म्हणत असते, इथेच कुठेतरी काही ना काहीतरी त्या गोळ्या असणार, मी आता या रूमची झडती घेणार. आणि इंदू त्या रूमची झडती घेत असते. तर इकडे श्रीकला रत्नाला भेटायला आलेली असते. तेव्हा रत्ना श्रीकलाला म्हणते, वा श्रीकला वा, आज तर त्या इंदूला त्या शकुंतलाच्या खोलीमधून बाहेर काढलंस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हो आज त्या इंद्रायणीला त्या शकुंतलाच्या खोलीमधून बाहेर काढलं, पण एक दिवस असा येईल की त्या दिग्रसकरांच्या घरातून तिला बाहेर काढेल आणि तेही फरफटत. आता तू बघच रत्ना मी काय करते ते. तेव्हा लगेच रत्ना बोलते, जरा शांत हो, एवढ्याशा गोष्टींनी आनंदी होऊ नकोस, प्लीज शांत बस. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, नाही हा, मला शांत बसायचं नाही, मला फक्त आता एक घाव दोन तुकडे करायचे आहे आणि त्या इंद्रायणीला माझा दणका दाखवायचाच आहे. त्या इंद्रायणीमुळे माझं बालपण हरवलं, मला माझ्या वडिलांपासून लांब राहावं लागलं. अजूनसुद्धा माझ्या वडिलांना त्यांचा चेहरा लपून राहावा लागतोय, तेही त्या अडगळीच्या खोलीमध्ये. माझे वडील जे जे भोगतायत ना ते ते त्या दिग्रजकरांना भोगायला लावीन. फक्त ती इंद्रायणी त्या घराबाहेर पडली पाहिजे, म्हणजे ती दिग्रजकर आहेत ना माझ्या तालावर नसतील. तेव्हा लगेच रत्ना बोलते, बस आता हा विषयच नकोय, तू प्लीज प्लीज शांत हो. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, रत्ना आता असं काहीतरी बनव ना की ते दिग्रजकर हल्ले पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, सगळं व्यवस्थित होईल, फक्त तू तुझ्या स्वभावावर ताबा ठेव, कारण तुझं वागणं चुकीचं करू नकोस, प्लीज प्लीज बाळा शांत हो, आता सगळं अगदी व्यवस्थित चाललंय. तर इकडे इंदू श्रीकलाच्या रूमची झडती घेत असते आणि तिला कचऱ्याच्या डब्यामध्ये त्या गोळ्यांचे पॅकेट्स भेटतात. तेवढ्यात मात्र इंदू ते पॅकेट्स काढते आणि बोलते, आता श्रीकला तुझी वाट लागली. आणि इंदू ते पॅकेट्स घेऊन हॉलमध्ये आलेली असते. गोपाळ, गोपाळ लवकर बाहेर ये. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, काय झालं इंद्रायणी, का माझ्या नावाने ओरडतेस? अगं किती वेळा सांगायचं नको अशी वागत जाऊस. आधी श्रीकलावरती आरोप करून झाले, आता मी काय? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ मी तुझ्या बायकोवरती उगाचच आरोप करत नाही, तुझी बायको तशीच वागते म्हणून मी तसं वागतेय, कळतंय का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू नको, घरात मला चिडचिड नको आहे, प्लीज शांतता ठेव. आधीच शकूची तब्येत बरी नाही आणि त्यात तुझं काय चाललंय? तेव्हा लगेच इंदू गोपाळचा हात धरते आणि गोपाळच्या हातात ते पॅकेट्स टाकते आणि गोपाळला म्हणते, बघ हेच पॅकेट्स तुझी बायको शकुंतला काकूंना रोज यातल्याच गोळ्या द्यायची. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, काय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू काय चाललंय तुझं? तेव्हा गोपाळ बोलतो, हे पॅकेट्स तू कसे आणले नसशील, तू सुद्धा आणले असशील ना? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ इंदूवरती माझा तेवढा विश्वास आहे, कळतंय का तुला, तू तिच्यावरती आरोप करतोयस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हे पॅकेट्स तुला कुठे सापडले? तेव्हा लगेच इंदू बोलते, माफ कर गोपाळ, तू आणि श्रीकला नसताना तुमच्या रूममधली मला झडती घ्यावी लागली, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता गोपाळ. गोपाळ तुला असं वाटत असेल की मी चुकीचं वागलो, पण खरंच सांगते, माझ्याकडे जर का पर्याय असता तर मी असं केलं नसतं. तुझी जर का साथ मिळाली असती तर मी असं वागलोच नसतो. तेवढ्यात मात्र अधोक्षज बोलतो, इंदू इंदू खरंच हे पॅकेट्स गोपाळच्या रूममध्ये भेटले? तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू तुझी शपथ, हे पॅकेट्स गोपाळच्या रूममध्येच भेटले, तिथल्या कचऱ्याच्या डब्यात. तेवढ्यात मात्र तिथे श्रीकला आलेली असते. श्रीकला सगळ्यांकडे बघते आणि घाबरत म्हणते, काय झालं? तेव्हा लगेच गोपाळ श्रीकलाच्या तोंडावरती ते पॅकेट्स फेकत म्हणतो, हे पॅकेट्स आपल्या रूममधल्या कचऱ्याच्या डब्यात कसे? ते मला सांग श्रीकला, मला तुझ्याकडून उत्तर पाहिजे श्रीकला. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, गोपाळ काय चाललंय तुझं? गोपाळ हे पॅकेट्स कसे आले मला नाही माहिती. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, आता श्रीकला उगाचच विषय ताणू नकोस, कारण इंद्रायणी एवढं खोटं बोलणार नाही याची मला सुद्धा खात्री आहे आणि मला या विषयावरती वाद घालायचा नाही, हा विषयच इथे थांबव. तेव्हा मात्र मोठ्याने बोलतो, बस झाला श्रीकला, अति होतंय तुझं आता. श्रीकला तुझं हे वागणंच चुकीचं आहे, मला खरं तर या वागण्याचाच त्रास होतोय. असं का वागतेस तू? अगं तुझ्यावरती विश्वास ठेवला होता ना, पण तू मात्र चुकीचं वागतेस, जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला म्हणते, गोपाळ तुझा माझ्यावरती विश्वास नाही, पण गोपाळ मात्र काही न ऐकता श्रीकलाच्या थोबाडीत लावून देतो. तेव्हा मात्र इंदू बोलते, श्रीकला मी तुला सांगितलं होतं ना, तुझी ही कारस्थानं नक्कीच तुला यश देतील, पण माझी माणसं माझ्या सोबत असतील.
श्रीकला, तुला याच गोष्टीची खात्री नव्हती. आता बघितलंस काय झालं ते? शेवटी तोंडावर आपटलीसच ना? तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, इंद्रायणी ताई, का तुम्ही माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करता? मी आईबाबांची काळजी घ्यायला गेले तर तुम्ही असं वागता. प्लीज प्लीज तुम्ही असं करू नका ना. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, श्रीकला, खरंच तुला व्यंकू महाराज आणि